G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. डॉक्टर काळदाते बिल्डिंग, काकडे कलेक्शन शेजारी, कर्जत. संपर्क 9922164212.
आर्यन फर्निचर इलेक्ट्रॉनिक्स आणि भांडी हे दुकान कर्जतकरांच्या सेवेमध्ये दाखल होऊन आज बरोबर एक महिना पूर्ण झाला आहे. या एक महिन्याच्या कालावधीमध्ये अनेक ग्राहकांनी या दुकानाच्या दालनास भेट देऊन त्यांचा स्वतःचा अनुभव खरेदी करून या ठिकाणी जाणून घेतला आहे. अतिशय उत्तम दर्जाचे फर्निचर जे स्वतः त्यांनी तयार करून आणि अतिशय नामांकित कंपन्यांकडून तयार करून घेऊन इतर दुकानांच्या तुलनेमध्ये कमी दरामध्ये दिल्यामुळे आमचे असंख्य शेकडो ग्राहक खुश झाले आहेत. अनेकांनी विविध वस्तू खरेदीसाठी दोनपेक्षा जास्त वेळा आमच्या दुकानांमध्ये भेट दिली आहे. या एका महिन्याच्या कालावधीमध्ये आम्ही ग्राहकांचा विश्वास संपादन करण्यासाठी यशस्वी झालो आहोत आणि ग्राहकांचा विश्वास हाच खरा आमचा नफा हे या ठिकाणी सिद्ध झाला आहे. आर्यन फर्निचर इलेक्ट्रॉनिक्स आणि भांडी दुकान हे आमचं कर्जत शहरालगत कुळधरण रोडवर असणाऱ्या या भव्य दालनामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स आणि भांडी हे एकाच ठिकाणी मिळणारे एकमेव दुकान आहे. ग्राहकांसाठी नवनवीन अशा वस्तू अतिशय योग्य दरामध्ये उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. अनेकांना लग्नाचा बस्ता बांधताना त्यांना हवी ती वस्तू त्याही एकाच छताखाली दर्जेदार आणि अतिशय स्वस्त किमतीमध्ये मिळाल्यामुळे ग्राहकांचा विश्वास आमच्यामध्ये निर्माण झाला आहे. यामध्ये सर्व नामांकित कंपन्यांच्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, उन्हाळ्याने व उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांसाठी पाहिजे त्या किमतीमध्ये कूलर, फॅन व इतर वातानुकूलित वस्तू आमच्याकडे मिळतील. या एक महिन्यामध्ये न भूतो न भविष्यती असा प्रतिसाद आम्हाला ग्राहकांनी दिला आहे आणि विश्वास व्यक्त केला आहे. सर्व ग्राहकांच्या प्रती आम्ही यामुळे ऋण व्यक्त करतो. आगामी काळामध्ये असणाऱ्या लग्न समारंभासाठी किंवा आपल्या घरगुती किंवा इतर कोणत्याही कार्यक्रमासाठी एक वेळ आर्यन फर्निचर इलेक्ट्रॉनिक्स आणि भांडी या दुकानाला अवश्य भेट द्या. एक वेळ खात्री करा आणि मगच खरेदी करा. आपण याल तर निश्चितपणे आनंद आणि समाधान आपणास मिळेल असा आम्हाला विश्वास वाटतो. लग्न बस्त्यासाठी खास आणि विशेष सुविधा आणि सवलत ग्राहकांसाठी उपलब्ध केली आहे. चला तर मग आपल्या ताईच्या किंवा दादाच्या लग्नाचा बस्ता आपण फक्त आणि फक्त आर्यन फर्निचर इलेक्ट्रॉनिक्स आणि भांडी दुकानातच बांधूया. आमच्याकडे एकाच छताखाली संपूर्ण घरासाठी समाधान. फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स आणि भांडी, आपल्या घरासाठी आवश्यक सर्व वस्तू एकाच ठिकाणी उत्तम दर्जा आणि किफायतशीर दरात मिळतील. स्टायलिश व टिकाऊ फर्निचर, आधुनिक इलेक्ट्रॉनिक उपकरणे, उत्तम गुणवत्तेची भांडी व किचनवेअर. आमच्या दुकानाला आजच भेट द्या आणि उत्कृष्ट ऑफर्सचा लाभ घ्या. यासाठी संपर्क 9404435797, 8600210992. आर्यन फर्निचर इलेक्ट्रॉनिक्स आणि भांडी दुकान, कर्जत.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श. सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.